नमस्कार, मी निकिता आणि Nikita Khairnar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, ही आहे एक अत्यंत नयनरम्य सकाळ गोधेगाव तालुका नेवासा येथील. गावाकडे आल्यावर आज मस्त चिलापी फ्राय बनवायचे म्हणून फ्रेश चिलापी फिश घेण्यासाठी सकाळी सकाळी घराजवळच्याच गोदावरी नदीवर आलो. गोदावरीच्या काठावरच हे इतके सुंदर शिंपले सापडले. नदीवर अगदी फ्रेश असे चिलापी आणि रावस हे दोन्ही फिश विकत घेतले. नदीवरच्या फिशला समुद्रातल्या फिशपेक्षा एक छान वेगळी टेस्ट असते, त्यामुळे नदीतले फिश कधीही चांगले. फिशचे दोन्ही प्रकार छान स्वच्छ धुवून घेतले आणि फिश मॅरिनेट करायला घेतले. त्यासाठी आलं लसूण पेस्ट, भरपूर टिक्का मसाला, हळद, मीठ, लाल तिखट, धणे पावडर असं अगदी बेसिक साहित्य फिशला सर्व बाजूंनी कोटिंग करून घेतले. मॅरिनेशनचा उद्देश हाच असतो की अगदी फिशच्या आतल्या भागापर्यंत सर्व मसाल्यांची मसाले आणि मीठ चोळले जावेत आणि फिश टेस्टी व्हावेत. मॅरिनेशन झाल्यावर फिशवर तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर मॅरिनेटेड फिशला आला आहे. वर असे तीळही ओतले, तीळ आवडत असेल तर वापरा, नाही वापरले तीळ तरीही चालेल. साधारण अर्धा एक तास फिश मॅरिनेट झाल्यावर तेल गरम करून त्यात फिश असे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. फिश मीडियम किंवा थोड्या हाय फ्लेमवरच तळावेत, नाहीतर जास्त ऑइली होतात. हा जो मोठा फिश आहे तो चिलापी फिश आहे आणि बाकीचे रावस फिश आहेत. अगदी स्टॉलवर मिळतो तसा सुंदर कलर आणि टेक्स्चर या फिशला आला आहे आणि खायलाही तितकाच खमंग आणि कुरकुरीत लागतो या पद्धतीने बनवलेला फिश फ्राय. अशा टेस्टी फिश फ्रायसाठी एकच सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, तो म्हणजे टिक्का मसाला, जो थोडासा लालसर अबोली कलरमध्ये मिळतो, ज्यामुळे फिश फ्रायला अगदी भन्नाट कलर येतो आणि टेस्टी कुरकुरीत फिश फ्राय बनतो. मंडळी, गावाकडे आल्यावर इथल्या मोकळ्या वातावरणात आणि निसर्गाच्या सानिध्यात केलेली कुठलीही रेसिपी ही अजूनच टेस्टी लागते. फिश फ्रायवर सकाळीच ताव मारल्यावर दुपारी पाणीपुरीचा बेत झाला. सर्वांना पुराव्यात म्हणून भरपूर पुऱ्या तेलात तळून घेतल्या. वेळ असेल तर पुऱ्या घरीही बनवता येतात, पण मी पॅकेटच्या पुऱ्यांचाच इथे वापर केला होता.
बटाटे उकडून त्यात कोथिंबीर, मीठ, लाल तिखट, चाट मसाला, जिरा पावडर, बारीक चिरलेला कांदा मिक्स केला. गावी बारीक शेव नव्हती म्हणून एक जुगाड केलं. भेळ असते ना, त्यातली शेव पाणीपुरीसाठी वापरली. चिंचेचं आंबटगोड पाणी बनवलं. गावाकडे अवेलेबल आहे तेवढ्याच साहित्यात ही पाणीपुरी बनवली, पण इतकी कमाल पाणीपुरी बनली होती की मी पाचच पाणीपुरी खाणार असं ठरूनही दोन प्लेट पाणीपुरी कधी संपली ते मलाही कळलं नाही. भरपेट पाणीपुरी खाल्ल्यानंतर आता थोडा शेतात फेरफटका मारावा म्हटलं तर ही इतकी सुंदर फुलझाडं मला दिसली. कशाची आहेत कळेना म्हणून विचारलं तर हे चक्क राजगिराचं झाड होतं. जो राजगिरा आपण उपवासाला वापरतो त्या राजगिऱ्याचं. आज मी पहिल्यांदाच राजगिऱ्याचं झाड बघितलं होतं आणि त्या झाडाला असे पिंक आणि ग्रीन कलरचे तुरे असतात जिथे राजगिरा बनतो. मंडळी, तुमच्यापैकी कुणाकुणाला गावाकडे आल्यावर खूप प्रसन्न वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. पुढे गेल्यावर अगदी दिमाखात उभे असलेले हे सूर्यफूल दिसले आणि खूप भारी वाटलं. मित्रमैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज आणि छान छान व्लॉगसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर अँड कमेंट. भेटू पुन्हा एका नवीन टॉपिकसह. मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.